कधी कधी नातं जपायला शब्दांची गरज नसते, थोडं समजून घेणंही महत्त्वाचं असतं. आपल्या रोजच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टी ज्या नातं घट्ट करायला खरंच मदत करतात. कवितेचं नाव आहे थोडं समजून घे. रोजची ती चिडचिड, रोजचा तो ताण. रोजची ती चिडचिड, रोजचा तो ताण. नकोस बोलू काही, फक्त उघडे ठेव कान. नात्यात आपल्या थोडा संवाद राहू दे. नात्यात आपल्या थोडा संवाद राहू दे. प्लीज थोडं समजून घे. नको महागडे गिफ्ट मला, नको देऊस चंद्राची उपमा. नको महागडे गिफ्ट मला, नको देऊस चंद्राची उपमा. फक्त माझा हक्क तुझ्यावर राहू दे. प्लीज थोडं समजून घे. दूरवरची ट्रिप नकोय मला, इथंच कोपऱ्यापर्यंत ने. दूरवरची ट्रिप नकोय मला, इथंच कोपऱ्यापर्यंत ने. फक्त तुझा हात हातात असू दे. प्लीज थोडं समजून घे. घरकामात मदत नकोय मला, सणासुदीलाही मी मदत मागणार नाही. घरकामात मदत नकोय मला, सणासुदीलाही मी मदत मागणार नाही. पण मी थकल्यावर मात्र एक कप गरमागरम चहा बनवून दे. प्लीज थोडं समजून घे. बस एवढंच मागणं. नात्यात आपण दोघांनी झुकायचं. उरलेल्या प्रेमाला मात्र स्वतःच मार्ग शोधू दे. प्लीज थोडं समजून घे. ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि मनस्पंदला subscribe करा. धन्यवाद.